नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात पट्टेदार वाघाची दहशत, मनुष्यहानी झाल्यावर वन विभाग वाघाचा बंदोबस्त करणार काय? लाखांदूर तालुक्यात सध्या पट्टेदार वाघाची दहशत पसरली असून लाखांदूर वन विभाग वाघाचा बंदोबस्त करण्यात सपशेल अपयशी ठरला आहे. दरम्यान लाखांदूर तालुक्यात वाघांनी मनुष्यहानी केल्यावरच वन विभाग वाघांचा बंदोबस्त करणार काय, असा प्रश्न विचारला जात आहे. लाखांदूर तालुक्यातून वाहत असलेली वैनगंगा नदी सध्या कोरडी पडली आहे. वैनगंगा नदी पलीकडून चंद्रपूर जिल्ह्याच्या ब्रह्मपुरी तालुका व भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील जंगलातून लाखांदूर तालुक्यातील चौरस पट्ट्यात पट्टेदार वाघाचे जाणे येणे सुरू आहे. लाखांदूर तालुक्यातही मोठ्या प्रमाणात जंगल असल्याने या जंगलात पट्टेदार वाघासोबतच मोठ्या प्रमाणात बिबटे व अन्य हिंस्र पशूंचे वास्तव्य आहे. अशातच आता उन्हाळ्याचे दिवस सुरू असून तालुक्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची लागवड केली गेली असल्याने दिवसरात्र शेतकऱ्यांना शेतीवर जावे लागत आहे. मात्र खैरीपट, विहीरगाव, डांबीविरली या चौरस पट्ट्यात दररोज वाघाचे मुक्त संचार सुरू असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एक दिवसापूर्वी दांडेगाव जंगलातील मुख्य रस्त्यावर दोन पट्टेदार वाघ दिसल्याने नागरिकांत दहशत पसरली आहे. लाखांदूर वन विभागाचे कर्मचारी तपास करीत असले तरी वाघाचा अद्यापही बंदोबस्त करण्यात आला नाही. लाखांदूर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या नियोजन शून्यतेमुळे वाघाचा बंदोबस्त होत नसल्याने शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. लाखांदूर वन विभाग वाघाचा बंदोबस्त करणार काय, असा प्रश्न आता विचारला जात आहे.